सचिन तेंडुलकर हे नाव सगळ्यांना माहिती आहे, ज्याला क्रिकेटचा देव म्हणतो आपण. सचिन तेंडुलकर घडण्यामागे एक व्यक्ती होती आणि त्यांचं नाव आहे रमाकांत आचरेकर सर, त्यांचे गुरु. गुरुचं महत्त्व आयुष्यामध्ये किती महत्त्व, गुरुचं महत्त्व तुमच्या आयुष्यामध्ये किती आहे हे फक्त ही रमाकांत आचरेकर सर आणि सचिन तेंडुलकर या गुरु शिष्याच्या जोडीकडे पाहिल्यावरती कळतं. आणि म्हणून आपल्याही आयुष्यामध्ये एक गुरु असला पाहिजे, मेंटर असला पाहिजे, टीचर असला पाहिजे, जो आपल्याला मार्ग दाखवेल आणि तुम्ही त्या मार्गावरून चालाल. हां, आणि तो गुरु तुम्हाला शेप करण्यासाठी तो तुम्हाला काही शिस्त लावेल, डिसिप्लिन लावेल. आणि म्हणून मला एक कोट आठवतं की कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वर घाली तो धपाटा, आत मायेचा राहत, आत मायेचा राहत.